अंगणवाडी सेविका भत्त्यापासून वंचित. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शहरातील विविध ठिकाणी विविध उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शासनाच्या परिपत्रकामध्ये या योजनेसाठी अंगणवाडी सेविकांना देखील सहभागी करून घेण्यात आले आहे. याबद्दल त्यांना प्रत्येक लाभार्थ्यामागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. मात्र बहिणीच्या खात्यावर 7,500 रुपये जमा होऊनही अंगणवाडी सेविकांना अजून एक रुपया देखील मिळालेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून कुणीही वंचित राहू नये यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून 50 रुपये प्रत्येकी अर्जासाठी देण्यात शासनाकडून सांगण्यात आले होते. मात्र अद्याप एकाही अंगणवाडी सेविकाला त्याच्या कामाचा मोबदला मिळालेला नाही. अंगणवाडी सेविकांसह सेतू केंद्र, आपले सरकार केंद्र, ग्रामसेवक, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, अशा सेविका यांनी अर्ज भरले आहेत. कुणी किती अर्ज भरले आहेत याची शासनाकडून अद्याप पडताळणी सुरू आहे. अंगणवाडी सेविकांनी अंगणवाड्या सांभाळून ऑनलाईन अर्ज भरण्याचे काम केले. नितीन पवार, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी सभा, पुणे. आम्ही भत्ता मिळण्यासाठी मागील मागणी केली आहे. मागे निवडणूक काळात मानधनवाढीसाठी आमचे आंदोलन सुरू होते. मधल्या काळात आचारसंहिता होती. अद्याप सरकार देखील स्थापन झालेले नाही. आता महिला बालविकास मंत्री कोण होईल तोपर्यंत मागणी तशीच राहील. मात्र या कामामध्ये दिलेल्या मोबाईलमधील नेटचा स्पीड कमी असल्याने ऑनलाईन अर्ज भरण्यात अडचणी अडथळे आले होते. नियमित कामाव्यतिरिक्त शासनाच्या विविध उपक्रमामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणे, शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे राष्ट्रीय काम आणि राज्यातील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यात अंगणवाडी सेविकांचा मोठा वाटा आहे. तसेच बहुतांश राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम उपक्रमामध्ये या सेविकांना समाविष्ट करण्यात येणे, लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्याचे प्रशिक्षण देखील त्यांना देण्यात आले होते. अंगणवाडी सेविकांना नियमित काम करण्याबरोबर अर्ज भरण्याचे काम दिले, त्यांच्यावर कामाचा ताण वाढला. तसेच अर्ज भरताना एखादीचा अर्ज काही कारणास्तव भरला गेला नाही तेव्हा वादाला देखील तोंड द्यावे लागले. लाडकी बहीण योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी सेविकांनी दिवसरात्र मानपाठ एक करून प्रयत्न केले.